प्रभावी निवडणूक प्रचारासाठी ऑडिओ जाहिरात व प्रचार गीत अर्जंट तयार करून मिळेल. अतिशयोक्ती वाटणार नाही असे, पण व्यक्तिमत्वाशी, कार्याशी, ध्येय धोरणांशी निगडीत बिनचूक वाक्यरचना असणारे निवेदन, मनाला भावणारे व काळजाला भिडणारे हृदयस्पर्शी तसेच विनोदी ढंगातील संवाद, मिमिक्री, पोवाडा, विविध व्यक्तिरेखांचा आवाज अशा विविध माध्यमांद्वारे विविध पद्धतीच्या प्रचार जाहिरातीसाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस झिरो आठ सत्तावन्न तीस. उमेदवाराला साजेशी, अचूक व उत्कृष्ट रचना, स्पष्ट समजेल, ऐकू येईल, शब्दात ओढाताण होणार नाही अशा पद्धतीची ठेका धरायला लावणारी चाल, उत्साहवर्धक संगीत यांचा संगम असणारे श्रवणीय प्रचारगीत तयार करून मिळेल. सार्थक पब्लिसिटी, गजानन बाबर, पत्रकार. मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस झिरो आठ सत्तावन्न तीस.